राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावी ही मागणी घेऊन कालपासून एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. दरम्यान त्यामुळं वेस एस टी महामंडळाची जी सेवा आहे ती सेवा आता विस्कळीत झालेली पाहायला मिळते. आपण नांदेड येथील बसस्थान बसस्थानक परिसरात आहोत. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की ही जी लालपरी आहे ती ही लालपरीचे चाका आता या आंदोलनामुळे रुतलेली पाहायला मिळतात आणि बसस्थानक परिसरामध्ये जो आहे तो शुकशुकाट पाहायला मिळतोय. प्रामुख्यानं हे सणासुदीचे दिवस आहे. या दरम्यान जी काही येणारे कालच्या तारखेमध्ये येणारा जो काही पोळा सण आहे तो पोळा सण साजरा झालेला आहे. आता तोंडावरच गणपतीचा सण आलेला आहे आणि या दरम्यान जी नोकरदारांची व विद्यार्थ्यांची जी लगबग आहे, गावाकडे जाण्याची जी लगबग आहे ती लगबग चालू आहे आणि अशा दरम्यान एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मागणीवर ठाम राहत हे आता आंदोलन पुकारलेलं आहे. कालच्या तारखे तारखेमध्ये न्यायालयानं सांगितलेलं आहे की या पद्धतीनं आंदोलन न करता तुम्ही कामावर रुजू व्हा असे आदेश न्यायालयामार्फत देण्यात आलेले आहे. मात्र तरी पण क एस टी कामगार संघटना ज्या आहेत त्या आपल्या जे मागणी आहे त्या मागणीवर ठाम आहेत. दरम्यान आज सात वाजता मंत्रालयामध्ये या संदर्भात बैठक होणार आहे. एस टी महामंडळाच्या विविध ज्या संघटना आहेत ह्या संघटना आज त्या बैठकीसाठी येण्यास त्यांना आव्हान करण्यात आलेलं आहे. दरम्यान आजच्या तारखेमध्ये जर या गोष्टीवर तोडगा निघाला नाही तरी राज्य सरकारच्या मार्फत या कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल करण्याचे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. मात्र एस टी कामगार संघटना ह्या सगळ्या गोष्टीवर ठाम असून अद्यापही यावर काही काहीही तोडगा निघाला नाही. काल उदय सामंत यांच्यासोबत एस टी कामगार संघटनेच्या विविध पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, मात्र त्याच्यावर साधक बाधक कोणतीही चर्चा झाली नाही आणि त्याच्यातून काहीही निष्पन्न झालं नाही. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की या ठिकाणी एस टी महामंडळाचे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. बसस्थानक परिसरामध्ये जे प्रवासी आहेत ते प्रवासी आलेले आहेत, मात्र एस टी लालपरीचे चाकं ह्या आंदोलनामुळं रुतलेले असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, राज्य मंत्रिमंडळासमोर ह्या सगळ्या मागण्या ठेवण्यात आल्यात का, यांची भूमिका काय असणार आहे, न्यायालयाचे आदेश आहेत त्याप्रमाणे हे चालणार आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी संदर्भात आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगणार, जी मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात तुमची काय भूमिका आहे आणि वाटतंय का याच्यावर तोडगा निघेल?
सर्वप्रथम आपलं धन्यवाद. नंबर एक मुद्दा असा आहे की आमची मागणी दोन हजार सोळा ते दोन हजार वीस, दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस हे जे प्रलंबित मागण्या आहेत, ह्या मागण्याचा आधी आम्ही सरकारला, राज्य सरकारला, Maharashtra शासनाला, एस टी गव्हर्नमेंटला, प्रशासनाला आम्ही त्याची बाबत इंटिमेशन दिलेला आहे, प्रस्ताव दिलेला आहे. परंतु श-, प्रशासन आणि शासन हे का त्याच्यातमध्ये दिरंगाई करत आहे याचा अर्थबोध होत नाही. कारण याच्यामध्ये संघटनेचा हित जोपासण्यापेक्षा आम्हालासुद्धा त्या गोष्टीचा त्रास होतो. सणवार आहेत, गणपतीचे दिवस आहेत, याच्यामध्ये प्रवासी सेवा केला पाहिजे. आमचे जीव तुळतुळ व्हायला, परंतु आमचा नाईलाज आहे. आम्हाला आम्हाला जाणीवपूर्वक आम्हाला खोटं बोलून आमची चालढकल करून हे वेळ मारून देत आहेत. त्या परिणामी ब-, एस टी कर्मचाऱ्याचा जो पगार आहे इतर इतर जे ऑर्गनायझेशन आहे त्याच्या तुलनेमध्ये जर आमचा जर पगार बघितला तर अतिशय तुटपुंज आहे. आधी कसं होतं सर, एकोणीसशे ऐंशीच्या वेळेमध्ये की एस टीला पगार जास्त होता, बाहेरच्या डिपार्टमेंटला पगार कमी होता, परंतु आज अशी परिस्थिती आहे एस टीचा पगार एकदम नगण्य झालेला आहे, आम्ही लाचार झालेलो आहोत. एक तर आम्हाला E P S ninety five पेन्शनचाही आम्हाला तुटवडा करून टाकला, त्याच्यामध्ये बी आमचा खेळखंडोबा करून टाकला, म्हणजे कार्यपद्धतीचं विसर पडत गेलं. जसे जसे अधिकारी बदलत गेले तसं तसं त्यांच्याप्रमाणे कार्यपद्धती वेगळी कर राहिली आणि त्यांच्या मानसिकतेप्रमाणे त्यांनी ते काम करून जे एस एस टीचं असं सगळं सत्यानाश केलेलं आहे. एकेकाळी एस टीचं छोटंसं असलेलं वटवृक्ष इतकं मोठं झालं आणि मोठ्याचं वटवृक्ष इतकं खालपातीवर चाललं तर कुठंतरी कार्यपद्धती, कुठंतरी मॅनेजमेंटचा कुठंतरी अभाव आहे असं मी सांगतो आणि शासनाला विनंती करतो की आमचा तोडगा आज ताबडतोब निघावा आणि आम्हाला मार्गस्थ करावा, आम्हाला जनतेची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मी सर्वातर्फे विनंती करतो.
सरकारनं यावर तात्काळ तोडगा काढावा अशी मागणी कामगार संघटनेकडून होते. या ठिकाणी एस टी महामंडळाचे इतरही कर्मचारी आहेत. काय काय मागण्या आहेत? सरकार पक्षाकडून काही पत्रव्यवहार झालाय का? कारण गुन्हे दाखल करण्याचे सुद्धा आदेश देण्यात आले जर काम बंद केलं तर.
काल न्यायालयाने स्पष्ट सरकारला सांगितलेलं आहे, जे काही तुमचं म्हणणे असेल ते ताबडतोब सरकारशी हे मा कर्मचाऱ्याशी बोलून सरकारला आदेश दिलेले आहेत की ताबडतोब यांच्या मागण्या मान्य कराव्यात. मायबाप सरकारला माझी एकच विनंती आहे, Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब जे आहेत ते लाडकी बहीण योजना आणून त्यांना लाडकी बहीण बनवलेली आहे. हे लालपरीला लाडकी बहीण कधी बनवणार हे आम्हाला आमच्या सर्व कर्मचाऱ्यामार्फत मी एकनाथभाई शिंदे साहेबांना विनंती करतो, ताबडतोब आमच्या मागण्या मान्य करून या गरीब जनतेची आणि या Maharashtra ची आम्हाला सेवा करण्याची पुनश्च एक बार संधी द्यावी आणि आमचा शासनाप्रमाणे वेतन, शासनाप्रमाणे पगार ही मी माझ्या सरकारला विनंती करतो.
जर आंदोलन चा चालू ठेवलं तर गुन्हे दाखल करण्याची मागणी आदेश देण्यात आलेले आहेत. या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता? खरंच याच्यातून मार्ग निघेल? नाही निघालं तर काय भूमिका असणार आहे पुढची?
सरकारला आमची विनंती आहे, ताबडतोब जर आंदोलनाला तोडगा नाही निघाला तर आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही कामावर आम्ही हजर होणार नाही.
गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत, या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही? याच्यासाठी तयार आहात का?
बिलकुल तयार आहोत. आम्ही जेलमध्ये पहिले या यापूर्वी गेलेलो आहोत, कर्मचाऱ्यासाठी जेलमध्ये गेलेलो आहोत. यानंतर मायबाप सरकारनं या, या आमच्या भावनेचा अंत पाहू नये आणि ताबडतोब आम्हाला न्याय द्यावा आणि वेतन आयोगाची जी मागणी आहे ताबडतोब पूर्ण करून आम्हाला न्याय द्यावा हीच सरकारला विनंती आहे.
सक्षा सरकार पक्षाकडून तात्काळ निर्णय घेऊन यावर आम्हाला न्याय द्यावा अशी भूमिका या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. जरी गुन्हे गुन्हे दाखल करण्यात येत असतील तरी आम्हाला हे काय नवीन नाही, या अगोदर आमच्यावर गुन्हे दाखल झालेत. गुन्हे दाखल कर करण्याची सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहता? आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न होतोय काय?
असा काही प्रयत्न सरकारकडून होईल असं आम्हाला वाटत नाही, कारण जे माननीय न्यायालयाने आपल्याला आता सांगितलेलं आहे की सरकारला सुद्धा त्यांनी असं निर्देश दिलेले आहेत की या एस टी कर्मचाऱ्यांच्या संयुक्त कृती समितीसोबत बसा आणि लवकरात लवकर तोडगा काढा. आणि आमचं सुद्धा सर्व कर्मचाऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे की आमच्याला वीस तारीख दिली होती, आजपर्यंत तुम्ही आमच्यासोबत बैठक का घेतली नाही, असा आमचा सर्व कर्मचाऱ्यांचा सरकारला सवाल आहे. तुम्हाला एवढी दिरंगाई का लागली आणि आज तुम्ही आम्हाला गुन्हे दाखल करणार, हे करणार, ते करणार, हे प्रोसिजर करायची वेळ आली असते का, ह्या गाड्या थांबल्या असत्या का? याला सर्वस्वी सरकार जबाबदार आहे. आणि तुम्ही काही जरी केलात तर तुम्हाला आमच्यासोबत बसून तुम्हाला आम्हाला बोलावं लागेल, आमच्या अडचणी जाणून घ्यावं लागेल आणि आमचे प्रश्न तुम्हाला मार्गी काढावं लागेल. आमच्या कर्मचाऱ्यातर्फे एवढी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, सरकारला विनंती.
सरकार पक्षातर्फे काल उदय सामंत यांनी यांच्याशी एस टी कामगार संघटनेच्या नेत्याची जी काही बैठक होती घेण्यात आली होती, मात्र त्याच्यामधूनही काही साध्य झालं नाही. आजच्या तारखेमध्ये मुख्यमंत्र्यासोबत बैठक आहे, असं वाटतंय का आज तोडगा निघेल?
मला फक्त एवढं सांगायचं तुमच्या माध्यमातून, उदय सामंत साहेबांसोबत आमच्या संघटनेच्या जेवढ्या भरपूर संघटना आहेत आमच्याकडे, त्यांनी भरपूर वेळेस उदय सामंत यांना भेटले, त्यांच्यासोबत पहिले बैठका झाल्या. आणि जेव्हा संयुक्त कृती समितीची आमची माननीय मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली तेव्हा त्यांना हे सुद्धा माहीत नव्हतं की उदय सामंत साहेबांसोबत आमच्या कामगार संघटनेच्या जे काही कामगार संघटना आहेत त्यांच्या बैठका झाल्यात. हे सुद्धा उदय सामंत साहेब त्या सरकारपर्यंत आमच्या मागण्या पोहोचत सुद्धा नाहीत. त्याच्यामुळं आमचा फक्त एकच निर्धार आहे, मुख्यमंत्री साहेब तुम्ही या, तुम्ही आमच्यासोबत चर्चा करा, आमच्या अडीअडचणी जाणून घ्या, आमच्या हालापेष्टा जाणून घ्या आणि आम्हाला न्याय द्या.
का आजच्या तारखेमध्ये ज्या इतर एस टी स कामगार संघटना आहेत त्यांनी असाही आक्षेप घेतलेला आहे की गुणरत्न सदावर्ते यांची जी संघटना आहे ती रस्त्यावर उतरणारी आणि जे लोकांच्या अडचणी अथवा एस टी कामगाराच्या अडचणी मांडणारी संघटना नाही आहे, ते खरे एस टी कामगाराचे नेते नाहीत असाही आक्षेप आरोप होतोय.
मी सर्व एस टी कामगारांच्या दुःखवेदना आणि त्यांच्या मनातल्या भावना तुमच्यासमोर सांगतो. गुणरत्न सदावर्ते यांनी फक्त एस टी कामगारांचा उपयोग करून घेतलेला आहे, त्यांचा राजकीय डाव साधून घेण्यासाठी. त्यांना जर आमची कळकळ राहिली असती तर आज त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला असता, आम्हाला त्यांनी काहीतरी मिळवून दिलं असतं. त्यांनी सगळं आजपर्यंत पूर्ण खोटं बोललेलं आहे आणि ज्या संघटना आहेत ते आता प्रामाणिकपणे लढत आहेत, कोणताही श्रेयवाद्य नाही आणि कर्मचाऱ्यांना काहीतरी आणि तो एस टी बँकेचा फक्त गुणरत्न सदावर्तेंनी एस टी बँक काबीज करण्यासाठी, त्यांचे पाहुणे त्यांचे काय असतील त्यांना बँकेमध्ये नोकरी देण्यासाठी फक्त एस टी कर्मचाऱ्यांचा वापर करून घेतलेला आहे. आता एस टी कामगार जागा झाला आहे. गुणरत्न सदावर्ते साहेब, तुम्हाला या माध्यमातून मी सांगू इच्छितो, तुमचं आणि एस टीचं नातं संपलेलं आहे. कर्मचारी तुम्हाला साथ देणार नाही, कर्मचारी स्वतःच्या कुटुंबाला साथ देईल आणि जो कर्मचाऱ्याच्या कुटुंबाचं भलं करेल कर्मचारी त्याला साथ देईल.
जे गुणरत्न सदावर्ते महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये एस टी महामंडळच्या ह्याच्यावर आरोप करत होते, जर आम्ही सत्तेत आलो तर यांना न्याय मिळेल आणि आम्ही तात्काळ न्याय देऊ अशी भूमिका घेणार होते. आज महायुतीचं सरकार आहे, या या संदर्भात गुणरत्न सदावर्ते का भूमिका घेत नाही आहेत? त्यांची ही दुटप्पी भूमिका वाटते का?
शंभर टक्के त्यांची दुटप्पी भूमिका आहे आणि त्यांनी फक्त त्यांचा राजकीय हेतू साधण्यासाठी त्यांचे कोण बो बोलते धनी आहे ते सगळं माहीत आहे आणि आम्हाला उशिरा कळलं आणि त्यांनी आमचा पुरेपूर वापर करून घेतला आणि ते आज आमच्यासोबत नाहीत, फक्त आमचा वापर करून घेतलेला आहे. आणि गुणरत्न सदावर्ते हे पहिले दुपट्टे होते, आता सुद्धा ते तसेच आहेत.
गुणरत्न सदावर्ते यांची जी भूमिका आहे ती दुटप्पी असल्याचं या ठिकाणी एस टी कामगार संघ संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून सांगण्यात येतं. इतरही जे एस टी कर्मचारी आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय, काय कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडं? सरकार खरंच तोडगा निघेल, काय वाटतंय आपल्याला?
निघेल, तोडगा निघेल शंभर टक्के. आज एकनाथ शिंदे साहेब तोडगा काढतील, बरोबर काढतील. एकनाथ शिंदे साहेबावर भरपूर भरो विश्वास आहे आमचा. एकनाथ शिंदे साहेब दयाळू माणूस आहेत.
आजच्या तारखेत निघेल तोडगा?
एकशे दहा टक्के निघेल तोडगा.
आज जर हे आंदोलन नाही थांबलं तर दीर्घकाळासाठी कर्मचारी नियुक्ती करण्याचे सुद्धा आदेश देण्यात आलेले आहेत. तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहता?
नाही,
जर हे आंदोलन नाही हे जर झालं आणि कर्मचारी रुजू नाही झाले तर इतर कर्मचारी हे करण्याचं
आंदोलन जास्त दिवस चालणार नाही. आजच्या आज तोडगा निघणार आहे आणि काही दुसरं काही होणार नाही.
तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कसं पाहता?
याच्यावर मार्ग निघेल असं आम्हाला शाश्वती आहे.
मात्र एकीकडं एकीकडं आपण म्हणताय की आम्हाला मार्ग निघेल अशी शाश्वती आहे असं म्हणता, एकीकडं सरकारनं गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत, दुसरीकडं त्याच सरकारनं आज कर्मचारी नियुक्तीचे दीर्घकाळ कालीन कर्मचारी नियुक्तीचे आदेश दिले आहेत. या या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता? तुम्हाला तरी पण सरकारवर विश्वास आहे?
देऊ द्या ना, पण पाहूत ना सरकार आता सरकार काय करतं ना, आम्ही कर्मचारी आम्ही काय करणार? आम्ही आम्ही बी आमची ताकद दाखवून देऊ ना सरकारला. याच्या अगोदर बी ताकद दाखवलेली आहे आणि आज बी दाखवतो आणि उद्या बी ताकद आमची ताकद आहे कर्मचाऱ्याची, आमची एकी आहे. आम्ही काय आम्ही काय आम्ही कशासाठी लढायलो? बा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या वेतनाप्रमाणे आम्हाला वेतन मिळालं पाहिजे.
मात्र ऐन सणासुदीच्या कालावधीमध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी हा निर्णय घेतला ते योग्य आहे का?
अहो आमचं आंदोलन माहे आपलं जानेवारीपासून त्यांना चालू आहे की नोटिसा देणं चालू आहेत, धरणे आंदोलन चालू आहेत, काळ्या फिती लावून चालू आहे, घंटा नाद करून आंदोलन चालू आहेत. शेवटी त्यांनी सात ऑगस्टला आमच्या कृती समितीसोबत चर्चा केली आणि वीस तारखेला स्वतः मुख्यमंत्री यांनी सांगितले की बा मी तुमच्या सर्व मागण्यावर मी तोडगा काढून मी तुमचं सगळं पगार तुमचे शा राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याप्रमाणे करणार, असा त्यांनी शब्द दिला होता. तर आश्वासन दिलं, शब्द दिला आणि आज पाच तारीख आली, चार तारीख आली तरी मुख्यमंत्री साहेबाला पंधरा दिवसापासून पंधरा दिवस झाले आम्हाला वेळ देऊन तरी बी क राज्य शासनाचा एकही अधिकारी किंवा एस टी प्रशासनाचा एकही अधिकारी आमच्या युनियनसोबत कोणी चर्चा करायला तयार नाहीत.
गुणरत्न सदावर्ते यांनी ज्यावेळेस सुरुवातीला आंदोलन झालं होतं, जवळपास तीन महिन्याच्या आसपास ते आंदोलन चाललं, साडेपाच महिन्याच्या आसपास ते आंदोलन चाललं. त्यावेळेस गुणरत्न सदावर्ते या ठिकाणी होते. आज गुणरत्न सदावर्तेची भूमिका जी आहे तुम्ही कसं पाहता? त्यावेळेस महायुती सरकार होतं, ह्या मागण्या सगळ्या पूर्ण होतील महा महायुती सरकारमध्ये असं सांगण्यात आलं, त्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं. तुम्ही कसं पाहता या गोष्टीकडं?
गुणरत्न सदावर्ते साहेबांना एस टी कर्मचाऱ्याचं काही देणं घेणं नाही. त्यावेळेस जे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या सरकारला परेशान करण्यासाठी आमचा भोळा भाबडा कर्मचाऱ्यांची भावनेशी खेळून त्यांनी त्यांच्या पगारीशी, त्यांच्या विलिनीकरणाशी त्यांना काही देणं घेणं नाही. फक्त एस टीचा कर्मचारी त्यांनी पाठीमागं उभं केला. आणि Maharashtra शासन ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस उद्धवसाहेब ठा ठाकरे तिथं मुख्यमंत्री असताना फक्त त्यांना परेशान करण्यासाठी हे आंदोलन उभं केलं होतं. बाकी त्यांना एस टीच्या कर्मचाऱ्याचे पगार वाढबद्दल बी काही झालं नाही. त्यावेळेस त्यावेळेस सुभाष देसाई यांनी त्यांच्या बंगल्यावर बोलवलं होतं, काही आमचेही कर्मचारी त्यांच्यासोबत गेले होते. बा तुम्ही सातवा वेतन आयोग घ्या म्हणले तरी त्यांनी म्हणले की बा आम्हाला सातवा वेतन आयोग नको, आम्हाला फक्त विलिनीकरणच पाहिजेत. त्याच्यामुळं आम्हाला गुणरत्न सदावर्ते साहेबांचं आम्हाला त्यांचं काही देणं घेणं नाही आणि त्यांच्याकडून आम्हाला याच्या अगोदर बी काही मिळालं नाही आणि याच्या नंतर बी आम्हाला काही अपेक्षा नाहीत.
तुम्ही आता कोणाच्या संघटनेच्या पाठीमागं आहात, गुणरत्न सदावर्तेच्या की सदावर्तेंच्या की इतर कोणाच्या? तुमची भूमिका कोण मांडत मांडत आहे?
करते
आमची कृती सम आम्ही बारा युनियन आहेत आमच्या या कृती समितीमध्ये. कामगार संघटना, कामगार सेना, कास्ट्राईब, इंटक अशा एकूण बारा युनियन आमच्या कृती समितीमध्ये आहेत. आणि त्याच्यामध्ये कसं आहे की जवळपास साठ सा साठ एस टी स्थापन झाल्यापासून ह्या युनियन तिथं काम करत आहेत. तिथं अनुभवी लोक आहेत आणि गुणरत्न सदावर्ते साहेब किंवा पडळकर साहेब यांना कामगार क्षेत्राचा काही अभ्यास नसल्यामुळं ते काय भलं करणार आहेत आमचं.
निश्चितच गुणरत्न सदावर्ते आणि गोपीचंद पडळकर यांना कामगार क्षेत्राचा काही अनुभव नाही आहे. त्यांनी आपल्या राजकारणासाठी या कर्मचाऱ्यांचा उपयोग करून घेतला असा आरोप या एस टी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येतोय. इतर एस टी कर्मचारी आपल्यासोबत आहेत. कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडं? कारण अगोदर साडेपाच महिने याच गोष्टीसाठी वेतनवाढीसाठी राज्य कर्मचाऱ्यांपर्यंत वेतन मिळावं अशी मागणी लावून धरत एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलं होतं. त्या दरम्यान सरकारकडून आश्वासनही देण्यात आलं, थोडीफार पगारवाढ करण्यात आली. मात्र जे नेते आज त्यावेळेला समोर होते, सरकारच्या विरोधात उभं टाकले होते, आज ते कुठेतरी पडद्याआड लपल्यासारखं वाटत नाही का? त्यांची भूमिकेविषयी तुम्ही कसं पाहता, पडळकर आणि गुणरत्न सदावर्ते?
कर्मचाऱ्याची पहिल्यापासून पिळवणूक झालेली आहे आणि मुळात पगार कमी असल्या मुळात पगार कमी असल्यामुळे मुळात पगार कमी असल्यामुळे कर्मचारी हा भोळा भाबडा कोणी जर मी करतो म्हणले त्याच्या पाठीमागं जाऊ लागला, त्यामुळे त्याचा फायदा सदावर्ते साहेबांनी घेतला आणि आमचे सहा महिने कंप्लीट तर नुकसान चार ते पाच लाखाची नुकसान केली कर्मचाऱ्याची, त्याच्यातून फायदा काहीच नाही. आणि तसं खोटं बोलून त्यांनी जसं आम्हाला फसवलं तसं सर्वांनाच फसवलं. बा सातवा वेतन आयोग आपल्याला कोर्टाने देऊन टाकला, हे त्यावेळेस आम्हाला त्यांनी आझाद मैदानामध्ये जाहीर करून डान्स करून गुलाल उधळून आणि डी जे लावून सांगितलं होतं, पण सातवा वेतन आयोग अजून आम्हाला भेटला नाही. त्याच मागणीसाठी जर त्यावेळेसच सदावर्ते साहेबांनी जर व्यवस्थित वाटाघाटी करून जर आम्हाला सातवा वेतन आयोग किंवा पगार व्यवस्थित मिळवून दिली असेल तर आज आम्हाला हे धरणे आंदोलन करायची बारी आली नसती. त्यामुळे आज आम्हाला धरणे आंदोलन करावं लागालेत आणि सातवा वेतन आयोगाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या प्रमाणे आम्हाला पगार द्या हे आमची मायबाप सरकारकडे विनंती आहे आणि त्या विनंतीला मान देईल असे आम्हाला वाटते.
वाटते आजच्या तारखेत वाटते का तोडगा निघेल? कारण गुन्हा दाखल करण्याचे आदेश आहेत आणि कर्मचारी भरती करण्याचे आदेश, सरकार कर्मचारी भरती करतील असं वाटतंय का? तोडगा निघेल?
नाही, आजच्या तारखेमध्ये मुख्यमंत्री साहेबांना सात वाजता मिटिंग बोलावली आहे आणि तसं काही होणार नाही. गुन्हा दाखल करण्याची वेळ वगैरे काही येणार नाही. क्रम आमच्या कृती समितीसोबत साहेबांची मिटिंग झाल्यावर आजच्या तारखेतच हा निर्णय निकाली लागेल असं वाटतं.
एस टी आंदोलन आंदोलनामुळं या ठिकाणी लालपरीचे जे चाकं आहेत ते रुतलेले आहेत. दरम्यान जी सेवा आहे ती विस्कळीत झाली आहे. ग्रामीण भागामध्ये आता सणासुदीचे दिवस आहेत, त्या दरम्यान या ठिकाणी जे प्रवासी आहेत ते प्रवासी या ठिकाणी बसलेले आहेत. काय त्यांना वाटतंय या एस टी महामंडळाच्या आंदोलनाची भूमिका जी आहे त्या संदर्भात? कुठून आले आहेत आजोबा?
आम्ही कुरुळ्याहून आलो साहेब.
एस टी चालू आहे का?
नाही, बंद आहे आता, बसलो इथंच.
कुठं निघालेत? कोणत्या गावात चालले?
आता कुरुळ्याला जात होता.
कुरळ्याला चाललेत. काय म्हणाले?
तर काय म्हणते आता त्याची गाड्या बंद असल्यावर काय करा आम्ही? काहीच नाही, इलाजच बंद झाला.
इलाज बंद झाला का?
आता काय नाही, ते लक्झरी बुजुरी काय नाही तर जावं.
काय वाटतंय सरकारनं लवकर सुरू करायला पाहिजे का?
आता करावं हे करावं बरं, आता त्याचं काय आहे काय नाही आम्हाला तर काय करते साहेब, खरं आहे का नाही?
दुसरे वाहनं नाहीत का काही?
दुसरे वाहन आहेत की नाही, लक्झऱ्या फुगझऱ्या आहेत, त्याला पैसे लागते, त्याला प पैसे नाही काय नाही.
लक्झरीने किती पैसे लागतात
काय नाही बाबा, साठ सत्तर रुपये लागतात.
आणि एस टीनं
एस टीने फुकट.
मोफत आहे. तर हे जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांना एस टीचा प्रवास जो आहे तो मोफत आहे. तर जर खाजगी प्रवास जर केला तर जवळपास साठ ते सत्तर रुपये यांच्या गावात पोहोचण्यासाठी लागतात. इतरही प्रवासी आहेत. कुठलचे आहेत दादा?
आम्ही मुखेडचं सर.
मुखेडचे आहेत. कुठं आले होते?
इथं नांदेडला र रहिवाशासाठी आले ते लेकराचे आधार कार्डासाठी काढण्यासाठी. तर आता गाड्या बंद झाल्यात कालपासून.
बर,
आता मुखेडला जाण्यासाठी प्रयत्न आहे.
आहेत का चालू?
नाही सर.
एस टी महामंडळची ही आंदोलनामुळे चाके रुतली असल्याकारणानं प्रवा प्रवासी मात्र या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी जे प्रवासी आहेत प्रवासी थांबलेले पाहायला मिळतात, कारण बऱ्याचशा ज्या काही जाणाऱ्या बसेस आहेत त्या बसेस ह्या थांबलेल्या आहेत. त्यांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा आपण प्रामुख्यानं प्रयत्न करणार आहोत. कारण जो नांदेड बसस्थानकामध्ये ज्या पद्धतीनं गर्दी असते, ज्या पद्धतीची रेलचेल चालू असते ती रेलचेल बंद आहे. काय सांगणार, कुठं निघालेत दादा तुम्ही?
नायगावला नायगावला जायचं.
नायगाव निघाले. काय सांगतात, बस चालू आहेत का?
नाही, बस बंद आहेत. प्रवाशांची तर गैरसोय होते, पण एस टी कर्मचाऱ्याची सुद्धा मागणी पूर्ण झाली पाहिजे. ते सुद्धा रात्रंदिवस काम करतात, आम्हा प्रवाशांची व्यवस्था करतात व्यवस्थित, विशेषतः अपंगांना आणि जे वरिष्ठ आहेत त्यांनासुद्धा एस टीची सोय सुविधा उत्तम आहेत. सर्व कर्मचारी उत्तम सोय देतात आणि म्हणून आम्हा प्रवाशांची आम्हीसुद्धा गैरसोय झाली हरकत नाही, एक दिवस थांबू, पण त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत, त्यांना त्यांची ज्या मागण्या आहेत त्या मिळाल्याच पाहिजेत, ही आमची रास्त अपेक्षा आहे.
जे दिव्यांग किंवा अपंग आहेत त्यांना किती तिकीट आहे याच्यामध्ये?
वन फोर्थ समजा शंभर रुपये तिकीट असेल तर पंचवीस रुपयामध्ये आमचा प्रवास होतो आणि एक एकदम योग्य सुविधा आहेत आणि या सर्व सुविधा आम्हा सर्व अपंगांना योग्य प्रकारे मिळतात. एस टी कर्मचारी जे आहेत, चालक वाहक आम्हाला मदत करतात वेळोवेळी आणि ह्या सर्व गोष्टीमुळे त्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, हे आमचासुद्धा त्यांना पाठिंबा आहे. सर्व एस टी कर्मचाऱ्यांना आमचा पाठिंबा.
एस टी कर्मचाऱ्यांना सुद्धा आमचा पाठिंबा आहे, त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात, कारण त्यांनी आम्हाला जी सेवा देतात त्या सेवेमुळं त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात असं या ठिकाणी प्रवाशांना सुद्धा वाटतंय. काकू आपल्यासोबत आहेत. काकू कुठून आल्या?
आदिलाबाद.
आदिलाबाद आल्या. किती आहे तिकीट?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
हो.
असं यानं गेलं तर, ट्रॅव्हलनं गेलं तर
आता इकडं किती आहे की लव्याकडं माहीत नाही हो.
यानं एस टीनं किती लागते?
फ्री आहे मला.
मोफत आहे.
हां.
आता आज बस
का पैसे नाहीत आता कसं करावं? <laughs> हां.
पैसे नाही आहेत,
मग
जाण्याची व्यवस्था नाही, आता हे तर मोफत होता.
हां, जाण्याची व्यवस्था नाही आता.
काय सांगतात एस टी एस टी विषयी?
काय सांगावं आता, एस टी बंद म्हणावं लागतं आहे.
एस टी बंद.
हां.
या ठिकाणी एस टी महा एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांचं आंदोलन हे कालपासून सुरू झालेले आहे. कालच्या तारखेमध्ये राज्य मंत्रिमंडळासमोर त्यांची त्यांच्यासोबत बैठक घेण्यात आलेली होती. मंत्री उदय सामंत यांच्यासोबत जे एस टी कामगार संघटना आहे त्यांची बैठक झाली, मात्र त्याच्यातून अद्याप तरी काही तोडगा निघाला नाही. आजच्या तारखेमध्ये राज्य सरकारकडून जी सात वाजता बैठक होणार आहे, कर्मचाऱ्यांना कामावर रुजू व्हा असे आदेश देण्यात आलेले आहेत. जर कामावर रुजू नाही झाले तर गुन्हे दाखल करण्याचेही सुद्धा सांगितलेलं आहे. दरम्यान न्यायालयानं सुद्धा आदेश दिलेले आहेत की त्यांनी कामावर रुजू व्हावं आणि यांचं प्रकरण आहे ते मार्गी लावण्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. जर कामावर रुजू नाही झाले तर दीर्घकालीन कर्मचारी नियुक्ती करण्याचे सुद्धा आदेश राज्य सरकारच्या वतीनं काढण्यात आलेले आहेत. मात्र या सगळ्या गोष्टीमधनं वाढणारी महागाई असेल, लेकरांचं शिक्षण असेल, आरोग्याच्या समस्या असतील, या सगळ्या गोष्टीतून या एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना राज्य कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं ही मागणी लावून धरत या ठिकाणी एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं जे हत्यार आहे ते हा आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, सरकारनं जर गुन्हे जरी दाखल केला आणि आणि आम्हाला जेलमध्ये जरी टाकलं तरी आम्ही आमचं आंदोलन मागं मागे घेणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच चालू राहणार अशी भूमिका एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. कॅमेरामन गोपालसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.